शिरोळ येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा भक्तांच्या वतीनं शिरोळ ते आदमापूर पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिरोळ येथील मरुगबाई मंदिरपासून सुरुवात झाली. शिरोळ व परिसरातील तीनशेहून अधिक महिला व पुरुष भक्तांनी या पायी दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. बुधवार दिनांक चार जून रोजी सकाळी आठ वाजता हातकणंगले तालुक्याचे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते पालखीचं पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिल कुमार यादव, दरगुदादा गावडे, धनाजी पाटील नर्देकर, दिलीपराव माने आणि अप्पासो पुजारी मान्यवर उपस्थित होते. चार जून रोजी संध्याकाळी मुक्काम मुक्काम ठिकाणी रात्री आठ वाजता बोरगाववाडी येथे महेश कळेकर यांचे कीर्तन. पाच जून रोजी रात्री मुक्काम ठिकाणी श्रीहरी सिद्धनाथ मंदिर आपाचीवाडी या ठिकाणी शाहीर पांडुरंग पुजारी यांचा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम, तसेच हरिभक्तपरायण वसंत शिंदे यांचे कीर्तन. सहा जून रोजी आदमापूर दिंडीत दाखल होणार आदमापुरात दिंडी दाखल होणार. सात जून रोजी एकादशी करून आठ जून रोजी द्वादशी दिवशी आदमापूर पायी दिंडीची सांगता होणार आहे. या दिंडीत तीनशेहून अधिक महिला पुरुष भक्तांनी सहभाग घेतला होता. त्यांच्या राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची सोय करण्यात आली होती. श्री संत सद्गुरू बाळूमामा पायी दिंडीचे नियोजन उदय संकपाळ शिलेदार, बबन पुजारी, बजरंग वंटे पुजारी, भीमराव जाधव, रामा पुजारी, अभिजित माने, अप्पा पुजारी, दादा इंगळे, मोहन पुजारी, अण्णाप्पा कुरुंदवाडे, सुखदेव पुजारी, हलसिद्धनाथ पुजारी, संजीव पुजारी, अनिल माने, शशिकांत पुजारी, दिलीपराव माने व सर्व सहकारी भक्तांनी उत्तम प्रकारे नियोजन केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.